नमस्कार, आपण पाहत आहात A B B मराठी. सत्य हीच आमची ओळख.
तहान भागवणारे आरोग्यदायी ताडगोळे बाजारात दाखल. ताडगोळे विक्रीतून आदिवासींना रोजगार. उन्हाळा सुरू होताच डहाणू तालुक्याच्या बाजारपेठेत ताडगोळे दाखल झाले आहेत. सध्या मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गाच्या कडेला ताडगोळ्यांची विक्री सुरू असून महालक्ष्मी मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणात ताडगोळे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. गुजरात आणि मुंबई भागातील ग्राहकांचा ताडगोळे खरेदी करण्याकडे कल अधिक असल्याचे निदर्शनास येत असून त्यांच्या विक्रीतून आदिवासी बांधवांना चांगला नफा मिळत आहे. उन्हाळी फळ असलेल्या ताडगोळ्याला आईस ॲपल असे संबोधले जाते. पांढरे शुभ्र फळ, रसदार गर आणि चवीला गोड असलेले ताडगोळे ग्राहकांना भुरळ पाडत आहेत. उन्हाळ्यात ताडगोळ्यांचे सेवन शरीरासाठी लाभदायक असल्याने सध्या हे फळ खरेदी करण्यासाठी ग्राहक गर्दी करत असल्याचे विक्रेत्यांकडून सांगितले जात आहे. पालघरमधील डहाणू, तलासरी आणि पालघर तालुक्यामध्ये ताडगोळ्यांची विक्री केली जात असून सध्या बाजारात ऐंशी ते एकशे वीस रुपये डझन दराने ताडगोळ्यांची विक्री सुरू आहे.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात A B B news Marathi.